नमस्कार मित्रांनो, गावातील एका वाड्यातील ती भयंकर खिडकी ह्या कथेचा हा दुसरा आणि शेवटचा भाग आहे. आपण जर थेट या व्हिडिओवर आला असाल तर ह्या कथेच्या पहिल्या भागाचा व्हिडिओ आधी पाहावा. कथेच्या पहिल्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. कथेच्या दुसऱ्या भागाला आता सुरुवात करू. एके रात्री अचानक साधारण दोनच्या दरम्यान अमिषाला जाग आली आणि ती पाणी पिण्यासाठी उठली. तेव्हा तिला कोणत्या तरी लहान मुलीच्या हसण्याचा आवाज आला. अमिषा थोडी घाबरली. तिने तो आवाज नीट ऐकला तर तो आवाज अंकिताचा होता, जो तिच्या वरच्या रूममधून येत होता. अंकिता एवढ्या रात्री का हसतीये असा विचार करून तिने वृषभला उठवण्याचा निष्फळ प्रयत्न केला. वृषभ, वृषभ, अरे उठ ना, बघ ना, अंकिताच्या रूममधून तिच्या हसण्याचा आवाज येतोय. वृषभ! आमिषाने पुन्हा एकदा त्याला हलवून जागे करण्याचा प्रयत्न केला, पण तो गाढ झोपेत होता. तो उठत नाही बघून तिने स्वतः जाऊन पाहायचं ठरवलं. तिने हातामध्ये एक लांब दांडुका घेतला आणि ती वरच्या दिशेने सावकाश पावले टाकत जाऊ लागली. काय, मी येऊ सोबत? नको, माझी आई ओरडेल मला. तू येतेस ना रोज, आणि आपण खेळतो ना इकडे. बरं, मी आईला विचारते आणि सांगते. माझी ममा मला कुठे जाऊ देत नाही बाहेर खेळायला, आणि इकडे लहान मुले मला नाही घेत खेळायला. मला सारखे बोलतात तू शहरातून आली आहेस. तू माझी चांगली मैत्रीण आहेस, उद्या पण ये माझ्यासोबत खेळायला. अंकिताची ही वाक्य ऐकून अमिषाच्या पायाखालची जमीनच सरकली. तिने दरवाजा उघडला तर अंकिता त्या खिडकीकडे तोंड करून कोणाला तरी हाताने बाय करत होती. अंकिता बाळा, तू कोणाशी बोलत होतीस आणि कोणाला बाय करत होतीस एवढ्या रात्री? थोडं घाबरून अमिषानं विचारलं. मामा, माझी एक मैत्रीण आहे, सीमा आहे तिचं नाव. ती रात्री रोज येते माझ्यासोबत खेळायला. आज तर ती म्हणत होती तू येतेस का माझ्यासोबत, पण मी म्हणाले नको, माझी मम्मा मला कुठे सोडत नाही. मी जाऊ मम्मा उद्या तिच्यासोबत तिच्या घरी? निरागसपणे अंकितानं विचारलं. बाळा, उद्या तुझी मैत्रीण आली ना की ममाला बोलव हा, ममाशी पण ओळख करून दे तिची. चल आता झोप बघू, असे बोलून तिने अंकिताला झोपवले. पण तिला त्या रूममध्ये काहीतरी विचित्र वाटत होते. सकाळी याबद्दल वृषभशी बोलावं लागेल असा विचार करून ती अंकिताला घेऊन खाली आली.
तू काय बोलतीयस हे तुला तरी समजतंय का? अगं झोपेत बोलत असेल ती आणि तुला वाटलं असेल ती जागी आहे, वृषभ म्हणाला. नाही, मी स्वतःच्या डोळ्यानं पाहिलं आहे तिला त्या खिडकीकडे पाहून हात हलवताना. आणि जरी ती झोपेत असती तरी मी जागी होते ना. मला माहीत आहे हे थोडं विचित्र आहे, पण मी स्वतःच्या कानानं जे ऐकलं आणि डोळ्यांनी जे पाहिलं ते तुला सांगितलं. ह्यावर तुला विश्वास ठेवायचा की नाही तुझी मर्जी, पण मी काही अंकिताला तिकडे झोपायला पाठवणार नाही, चिडून आमिषा म्हणाली. ठीक आहे, नको पाठवू, आपण तिला आपल्या शेजारच्या रूममध्ये झोपवू, मग तर झालं, वृषभने विचारलं. हम्म, ठीक आहे, आमिषा म्हणाली आणि स्वयंपाकघरात निघून गेली. साधारण चार दिवसांनी अचानक पुन्हा तसाच आवाज आला. कोणीतरी हसत आहे आणि कोणीतरी बोलत आहे, पण ह्यावेळी वृषभ त्या आवाजाने उठला. त्याने घड्याळ पाहिलं तर रात्रीचे अडीच वाजले होते. त्याने कानोसा घेतला आणि आवाज नीट ऐकला तर तो आवाज अंकिताचाच होता. वृषभ घाबरला आणि पळत रूममधून बाहेर आला. त्याने आपल्या बाजूची रूम पाहिली तर तिचा दरवाजा उघडा होता आणि अंकिता तिच्या बेडवर नव्हती. तेवढ्यात पुन्हा त्याला हसण्याचा आवाज आला. तो आवाज वरच्या दिशेने येत होता. तो सावधपणे वरच्या दिशेनं निघाला. त्याच्या कानात आता अमिषाचे ते वाक्य घुमत होते. अंकिता वरती कोणाशी तरी बोलत होती आणि नंतर ती त्या खिडकीकडे पाहून कोणाला तरी हात हलवून बाय करत होती. वृषभने हळूच दरवाजा ढकलला आणि त्याने समोर जे काही पाहिलं त्याने त्याचे पाय जमिनीमध्ये गोठले. भीतीची एक लाट त्याच्या अंगावरून गेली. आमिषा एका मुलीसोबत खेळत होती जी तिच्याच वयाची होती. तिचे पूर्ण शरीर सफेद पडलं होतं. केसांनी तिचा चेहरा झाकला गेला होता आणि तिने जी कापडे घातली होती त्यावर रक्ताचे लाल डाग दिसून येत होते. वृषभचा हलकासा धक्का दरवाजाला लागला आणि आवाज झाला. त्या आवाजाच्या दिशेने दोघींनीही पाहिलं. वृषभला समोर पाहून ती दुसरी मुलगी उठली आणि त्या खिडकीच्या दिशेनं गेली आणि त्या खिडकीतून आर पार निघून गेली. बाबा, तुम्ही काय केलं हे? तुमच्यामुळे माझी मैत्रीण सीमा निघून गेली. मला माझी मैत्रीण परत हवी आहे. तिला बोलवा. सीमा, सीमा परत ये ना, सीमा. रडून अंकिता त्या मुलीला हाका मारू लागली. वृषभने आता जे काही पाहिलं ते पाहून त्याला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. त्याला खरे वाटत नव्हते.
वरती चाललेला गोंधळ ऐकून आमिषा वरती आली आणि तिला पाहून अंकिता अजून जोरात रडू लागली. मामा, बघ ना, बाबांमुळे माझी मैत्रीण निघून गेली. तू बोलव ना तिला मामा, अंकिता रडत अमिषाला सांगत होती. हो बाळा, बोलवते हा मी, उद्या बोलवते. आता सीमाची आई पण तिची वाट पाहत असेल की नाही? उद्या परत येईल ती तुझ्यासोबत खेळायला, अंकिताला अमिषा समजावत होती. वृषभ अजून सुद्धा त्याच धक्क्यात होता. त्यानं जे पाहिलं ते त्याला खरं वाटत नव्हतं. तो घाबरत घाबरत त्या खिडकीजवळ आला आणि त्यानं वाकून पाहिलं, पण काहीच नव्हतं. समोर फक्त हिरवगार गवत पसरलं होतं. वृषभ, मला वाटतं तुला आता खात्री पटली असेल मी काय बोलते आहे त्याची, आमिषानं विचारलं. पण वृषभ अजून सुद्धा त्या खिडकीमध्येच पाहत होता. त्याला हे समजत नव्हतं की ती मुलगी त्या खिडकीमधून गेली कुठे. कालच्या रात्री जे झालं त्याचा अनुभव घेऊन वृषभ आणि आमिषा पहाटे उठले. वृषभ, मला वाटतं की आपण हे घर सोडून दुसरीकडे शिफ्ट होऊयात, आमिषा म्हणाली. मला पण असंच वाटतंय, पण दुसरीकडे घर शोधेपर्यंत तरी आपल्याला इथेच राहावं लागणार आहे, वृषभ म्हणाला. हो, पण त्या वरच्या रूमचं काय करायचं? म्हणजे रात्री उठून पुन्हा अंकिता तिकडे गेली तर? आमिषानं चिंतेनं विचारलं. मला पण त्याचीच काळजी आहे. आपण एक काम करू, ह्या सर्व गोष्टींना ती खिडकीच कारणीभूत आहे ना, तिलाच आपण बंद करून टाकू. म्हणजे कसं, ना राहील ती खिडकी ना राहील ती सीमा, आणि तिकडे अंकिता जाणार पण नाही, वृषभने सल्ला दिला. वृषभ, खिडकी बंद करून काही होईल असं वाटतं का तुला? त्यापेक्षा आपण दुसरे घर शोधू ना, आमिषानं सुचवलं. तू म्हणती आहेस ते बरोबर आहे, पण आत्ता सांगितल्याप्रमाणे दुसरे घर मिळायला वेळ लागेल. शिवाय इकडे आपण का राहत नाही ह्याबद्दल सुद्धा बँकेला सांगितलं पाहिजे, कारण हे घर बँकेने जप्तीमध्ये घेतलंय. कालच या घराचे पेपर वाचले. इकडे मोहिते राहत होते. त्यांनी हे घर साधारणपणे शंभर वर्षांपूर्वी बनवलं होतं. त्यानंतर त्यांचा मुलगा परशुराम ह्याने ह्या घराची उंची वाढवली आणि त्यानंतर त्यांचा मुलगा शिरीष ह्याने बँकेकडून काही कर्ज घेतलं होतं, जे तो फेडू शकला नाही आणि बँकेने हे घर जप्त केलं, असे त्या पेपरमध्ये लिहिलंय. वृषभने सर्व सविस्तर सांगितलं. वृषभ, तुला खरंच वाटतं त्यानं हे घर कर्ज परत करू शकला नाही म्हणून दिलं? कारण बघ ना, इकडे आजूबाजूला कोणतंच घर नाहीये, हे एकच घर आहे. शिवाय ह्या घरात कोणी येत सुद्धा नाही. काल जेव्हा मी गावात गेले होते तेव्हा लोक मला असे पाहत होते जसे मी काहीतरी भयानक गुन्हा केलाय.
तिकडे दुकान वजा घरात एक आजी होत्या. त्यांना मी विचारलं की लोक माझ्याकडे असं का पाहतायत, तेव्हा त्या म्हणाल्या की तुम्ही त्या मोहित्यांच्या घरात राहता ना, म्हणून लोक असे पाहत आहेत तुमच्याकडे. ते घर चांगलं नाहीये. असं म्हणतात की त्या घराच्या वरच्या खोलीमध्ये आत्म्यांच्या दुनियेत येण्या जाण्याचा रस्ता आहे, ज्या मार्गानं त्या दुनियेतील आत्मे आपल्या दुनियेत येतात. आधी हे घर लहान होतं तेव्हा असं काहीही नव्हतं, पण जसे ते वरती वाढवले तसे त्या वरच्या रूममध्ये जी लोक आधी इथे राहत होती त्यांनी त्या आत्म्यांना पाहिलं आहे. आमिषाने जे त्या आजींनी तिला सांगितलं ते सर्व सांगितलं. आमिषा पुढे बोलू लागली, वृषभ, मला वाटतं त्या कामगारांनी पण तेच पाहिलं असेल आणि म्हणूनच ते ओरडत खाली आले असतील. हम्म, असू शकतं, पण सध्या तरी आपल्या हातात एवढेच आहे की आपण ती खिडकीच बंद करू. कारण तू म्हणतेस तसे असेल तर ती खिडकी बंद केल्याने त्यांचा रस्ताच बंद होईल, वृषभ म्हणाला. आणि त्याने हनुमाला फोन करून काही माणसे पाठवायला सांगितली आणि ती खिडकी बंद करून घेतली. मात्र अजून सुद्धा वृषभला खात्री नव्हती. त्याला पाहायचं होतं की खिडकी बंद करून काही उपयोग होतोय का, म्हणून त्याने त्या खोलीमध्ये रात्री थांबण्याचं ठरवलं. दिवस मावळला आणि रात्र झाली. आमिषा आणि अंकिता खाली झोपल्या होत्या आणि वृषभ वर झोपला होता. अर्धी रात्र शांत गेली, पण जसे रात्रीचे दोन वाजले तसे त्या खोलीमध्ये अनेक आवाज, कुजबूज वृषभच्या कानावर पडली आणि त्याची झोपमोड झाली. त्याने आजूबाजूला पाहिलं, पण अंधाराशिवाय त्याला तिकडे काहीच दिसत नव्हतं. तिकडे कोणीही नव्हतं. तो थोडा घाबरला आणि घाबरून तो पळत खाली आला आणि आमिषाला उठवण्याचा प्रयत्न करू लागला. आमिषा, आमिषा उठ ना, आमिषा, अंकिता, अंकिता उठा ना, तिकडे वरती कोणीतरी आहे, उठा ना. वृषभ बोलत होता, पण त्याचा आवाज त्या दोघींनाही येत नव्हता. वृषभला त्याच्या मागे कोणीतरी उभे असल्याची जाणीव झाली. त्याने मागे वळून पाहिलं तर मागे एक स्त्री उभी होती. तिचा चेहरा सफेद पडला होता, डोळ्यांच्या जागी रिकाम्या खोबण्या होत्या आणि ती हवेत तरंगत वृषभला पाहत होती. अचानक एक भयानक किंकाळी देऊन तिने वृषभवर झडप घातली. वृषभला जेव्हा जाग आली तेव्हा तो त्या वरच्या रूममध्येच होता आणि त्याच्या आजूबाजूला एक नाही, दोन नाही तर अनेक पांढरे दिसणारे आत्मे फिरत होते. वृषभला काय चालू आहे काहीच समजत नव्हतं. तिकडे फिरत असलेल्या एका आत्म्याने त्याला एका कोपऱ्यात हात दाखवला. वृषभने त्या दिशेला पाहिलं आणि त्याच्या पायाखालून जमीनच सरकली. त्याला तिकडे स्वतःचं शरीर दिसत होतं. निपचित पडलेलं त्याचं शरीर पाहून वृषभला प्रचंड मोठा धक्का बसला.
मी तर इकडे आहे, मग हा कोण आहे? वृषभचे डोके काम करेनासे झाले. त्याला काहीच समजत नव्हतं की नक्की हा काय प्रकार आहे. तेवढ्यात पुन्हा तीच आकृती त्याच्या समोर आली आणि तिने पुन्हा वृषभवर झडप घातली आणि गायब झाली. वृषभला समजलं होतं की तो शरीरात असून सुद्धा शरीरात नाहीये. सकाळी आमिषानं वृषभला आवाज दिला, पण त्याने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. शेवटी आमिषाने वरती जाऊन पाहायचं ठरवलं आणि ती वरती आली. वृषभ, अरे किती हाका मारल्या तुला, बँकेत जायचं नाही का आज? असे बोलत आमिषा त्या खोलीमध्ये आली आणि तिने पाहिले की वृषभ बेडच्या बाजूला आडवा खाली पडला होता. आमिषा पळतच त्याच्याजवळ गेली आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न करू लागली, पण वृषभची हालचाल होत नव्हती. गावात डॉक्टर नसल्याने तिने पांडुरंगच्या मदतीने वृषभला तालुक्याच्या हॉस्पिटलमध्ये भरती केलं. डॉक्टरांनी तपासलं, टेस्ट झाल्या. त्या पाहून डॉक्टर म्हणाले, हे पहा अमिषा, ज्या काही टेस्ट आम्ही केल्या त्या सर्व ठीक आहेत, पण त्यांचे हृदय नॉर्मलपेक्षा कमी वेळा रक्त प्रवाहित करत आहे, त्यामुळे थोडी चिंता वाटतीये. आपण उद्यापर्यंत वाट पाहू. जर काही सुधारणा नाही झाली तर शहरात भरती करावं लागेल. आमिषाला काय करावं काही समजत नव्हतं. ती तिकडे बसून रडत होती. तेवढ्यात तिकडे हनुमा आला. पांडुरंग, अरे काय झालं साहेबांना? हनुमानं काळजीनं विचारलं. त्यावर आत्तापर्यंत जे घडलं होतं ते सर्व पांडुरंगने हनुमाला सांगितलं. बापरे, हे तर खूपच भयानक आहे. म्हणजे माझे कामगार जे काही मला सांगत होते ते खरं होतं तर, हनुमा चिंतेच्या स्वरात म्हणाला. हो, कदाचित तुझ्या कामगारांना सुद्धा तसाच अनुभव आला असेल. मोहिते ह्यांचे जिकडे घर आहे तिकडे पहिले मोकळे रान होते आणि तिकडे पूर्वी म्हणजे वाड्याच्या जागी एक अघोरी अनुष्ठान चालायचं असं म्हणतात. एका अघोरीने तिकडे एक दरवाजा तयार केला होता, ज्या दरवाजाने आत्म्यांच्या दुनियेतील आत्मे आपल्या म्हणजेच माणसांच्या दुनियेत येऊ शकतील आणि पुन्हा परत जाऊ शकतील, आणि तिकडून फक्त तेच आत्मे प्रवेश करू शकणार होते जे आत्मे शुद्ध आणि पवित्र असतील. अपवित्र आत्म्यांसाठी तो दरवाजा नव्हता. कालांतराने मोहित्यांनी तिथे वाडा बांधला. मोकळी जागा पाहून नंतर त्याची उंची वाढवली, पण कसे कोण जाणे, त्या वाड्याच्या एका खोलीला एक खिडकी होती जी ह्या विचित्र अशा दरवाजाचं काम करायला लागली. पुढच्या पिढीने त्यांना विचित्र अनुभव आल्याने भीतीने तो वाडा सोडला. नंतर काही लोक तिथे राहायला आले होते, त्यांना सुद्धा वाईट अनुभव आल्याने ते सुद्धा निघून गेले आणि आता हाच अनुभव साहेबांना आला. पांडुरंग हनुमाला सांगत होता.
त्यांचे बोलणे अमिषा ऐकत होती. पण मग ह्यावर काही उपाय नाही का? मला वृषभची अशी अवस्था पाहवत नाहीये, रडवेल्या स्वरात अमिषा म्हणाली. कदाचित ह्यावर उपाय आहे आणि तो एकच माणूस करू शकतो. भिकाजी नाव आहे त्याचं. ह्या आधी पण त्याने असे प्रकरण हाताळले आहे, हनुमा म्हणाला. कुठे आहेत ते? मी येते त्यांना भेटायला. त्यांना हवे तेवढे पैसे देण्यास मी तयार आहे. फक्त माझ्या वृषभला बरे करा, माझ्या वृषभला बरे करा, हुंके देत रडत अमिषा बोलत होती. ताई, तुम्ही रडू नका. मी आजच भिकाजीला गाठतो आणि त्याला बोलवून घेतो आणि तो अशा कामाचे पैसे घेत नाही. फक्त एक नारळ द्या, मी तुम्हाला कळवतो, असे बोलून हनुमा तिकडून निघाला. संध्याकाळी सातच्या सुमारास हनुमाने अमिषाला फोन केला. हॅलो ताई, मी सर्व घटना भिकाजीला सांगितली आहे आणि तो मदत करायला तयार आहे. आज रात्री दहा वाजता तो घरी येतोय, हनुमा म्हणाला आणि फोन ठेवून दिला. अमिषाला उपाय मिळाला म्हणून आनंद झाला होता. तिने पांडुरंगाला वृषभजवळ थांबायला सांगितलं आणि ती घरी गेली. अंकिताला पांडुरंगाच्या घरी सोडलं होतं. ताई, आहात का घरात? हनुमाने आवाज दिला. तसे अमिषा बाहेर आली. दारात हनुमा आणि त्याच्यासोबत एक तीस बत्तीस वर्षांचा युवक उभा होता. साधे धोतर आणि कुर्ता, खांद्यावर एक झोळी, कपाळाला अष्टगंध आणि गळ्यात तुळशीमाळ, बारीक केस आणि गोल चेहरा, त्यावर स्मितहास्य, त्याच्या चेहऱ्यावर तेज दिसून येत होतं. ताई, ओळख करून देतो, हे आहेत भिकाजी, ज्यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं, हनुमा म्हणाला. हो हो, या ना, आत या, मी पाणी घेऊन येते, अमिषा म्हणाली आणि ती किचनकडे जाणार तेवढ्यात भिकाजीने त्यांना थांबवलं. ताई, पाणी वगैरे राहू द्या, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, तुम्ही मला ती खोली दाखवा, भिकाजी म्हणाला. आमिषा भिकाजी आणि हनुमाला घेऊन वरच्या खोलीमध्ये गेली. हीच ती खोली आहे जिकडे मला वृषभ त्या अवस्थेमध्ये दिसला होता, आमिषा रडवेल्या आवाजात म्हणाली. भिकाजी एके ठिकाणी बसला आणि त्याने डोळे बंद केले. काही वेळ शांततेत गेला. त्यानंतर भिकाजी म्हणाला, इकडे डाव्या भिंतीवर एक खिडकी होती, बरोबर, जी तुम्ही विटा लावून बंद केलीत कायमची. हो, आम्ही ती बंद केली कारण. आमिषाचे वाक्य अर्ध्यातच तोडत भिकाजी म्हणाला, मला माहिती आहे तुम्ही ती बंद का केलीत ते, पण त्या अघोरीने तो दरवाजा मुद्दाम बनवला होता, ज्यातून फक्त पवित्र आत्मे येऊन आपल्या पिढीला किंवा आपल्या माणसांना हवं तेव्हा पाहू शकतील आणि आपल्या दुनियेत परत जाऊ शकतील. कालांतराने जेव्हा इथे वाडा झाला तेव्हा त्याच दरवाजाचे ते मंतरलेले लाकूड त्या खिडकीसाठी वापरण्यात आले. त्यामुळे ती खिडकी त्या दरवाजाचे काम करू लागली.
पण तुम्ही त्यांचा रस्ताच बंद केलात आणि त्यामुळे ते आत्मे चिडले आणि त्यांनी तुमच्या नवऱ्याच्या आत्म्यावर काबू करायला सुरुवात केली. अजून त्यांनी वृषभ यांचा पूर्ण कब्जा घेतलेला नाही, पण जर तसं झालं तर तुम्ही तुमच्या नवऱ्याला मुकाल आणि ते पण कायमचेच, भिकाजी कठोर शब्दात म्हणाले. नाही नाही, प्लीज प्लीज यावर काहीतरी उपाय काढा प्लीज, आमिषा रडवेल्या स्वरात म्हणाली. उपाय आहे पण कठीण आहे आणि तो अर्धांगिनी म्हणून तुम्हाला करावा लागेल, भिकाजी म्हणाला. वृषभचा जीव वाचवण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, आमिषा रडत म्हणाली. ठीक आहे तर आता मी जे काही सांगतो ते नीट ऐका. ह्या विधीमध्ये मी तुमचा आत्मा तुमच्या शरीरातून बाहेर त्यांच्या दुनियेत पाठवणार आहे. ह्याच खोलीत पण त्या दुनियेत तुम्हाला अनेक आत्मे दिसतील. त्यामधून तुम्हाला वृषभचा आत्मा शोधायचा आहे. वाटेमध्ये अनेक आत्मे तुमचा हात मागायचा प्रयत्न करतील. त्यांचा हात पुढे करून तुम्हाला हात देतील, पण काहीही झालं तरी तुम्हाला तुमचा हात त्यांना द्यायचा नाहीये. तिकडे कोणाशी काहीही बोलण्याचा प्रयत्न करू नका आणि जेव्हा तुम्हाला वृषभचा आत्मा सापडेल तेव्हा तुम्ही तीन वेळा चुटकी वाजवा, म्हणजे मी तुम्हाला दोघांना पुन्हा आपल्या दुनियेत घेऊन येईन. भिकाजीने आमिषाला सर्व समजावून सांगितले. भिकाजीने एक दिवा लावला आणि एक गोल रिंगण आखलं. त्यामध्ये तो स्वतः आमिषाला घेऊन बसला. त्याने डोळे बंद केले आणि मंत्र पठण करायला सुरुवात केली. काही वेळ गेला. आमिषा आता त्याच खोलीमध्ये होती, पण तिला आजूबाजूला आता अंधार दिसत होता. फक्त भिकाजीने जो दिवा लावला होता त्याचा प्रकाश दिसत होता. तिच्या आजूबाजूला अनेक आत्मे फिरत होते. त्यांचा चेहरा सफेद दिसत होता. ते हवेत आधांतरी झुलत होते. डोळ्यांच्या जागी मोकळ्या खोबण्या होत्या. त्या सर्व आमिषाला पाहून तिला हात पुढे करत होत्या. आमिषा आधी त्यांना पाहून घाबरली, पण त्या अंधारातून भिकाजीचा आवाज आला, ताई तुम्ही पुढे जा. जोपर्यंत तुम्ही त्यांना हात देत नाही तोपर्यंत त्या तुम्हाला काहीही करणार नाहीत. भिकाजीचा आवाज ऐकून आमिषाची भीती कमी झाली आणि ती पुढे जाऊ लागली. छोटी वाटणारी ती खोली आता आमिषाला प्रचंड मोठी वाटत होती. जणू काही एक वेगळीच दुनिया. अचानक एका कोपऱ्यात तिला वृषभ उभा असलेला दिसला. ती त्याच्या दिशेनं निघाली, पण त्याच्यापर्यंत पोहोचेपर्यंत तो तिकडून गायब झाला. तिने त्या आत्म्यांच्या गराड्यात त्याला शोधण्याचा जणू चंग बांधला होता. काही वेळानं तो तिला पुन्हा दिसला.
एक स्त्री त्याच्या छातीवर बसून त्याचा गळा दाबत होती. तिने ते दृश्य पाहिले आणि नवऱ्याला वाचवायला ती धावली. ती त्या स्त्रीला हात लावणार तेवढ्यात एका लहान मुलीचा आवाज आला, थांबा, तिला हात लावू नका, नाहीतर तुम्ही सुद्धा आमच्या ह्याच दुनियेत राहाल कायमच्याच. अमिषाने त्या आवाजाच्या दिशेनं पाहिलं. तिकडे एक सहा वर्षांची मुलगी उभी होती. तिचा सुद्धा चेहरा तसा सफेद आणि डोळ्यांच्या जागी रिकाम्या खोबण्या होत्या. ती लहान मुलगी पुढे आली आणि जी स्त्री वृषभचा गळा दाबत होती तिच्या पुढे तिने आपले दोन्ही हात पसरले. त्या स्त्रीने ते पाहिले आणि त्या लहान मुलीच्या हातामध्ये आपले हात दिले.
आता तुम्ही त्यांचे हात आपल्या हातात घ्या, लवकर, मी हिला जास्त वेळ रोखू शकत नाही.
ती लहान मुलगी म्हणाली. तसे लगबगीने अमिषा पुढे आली आणि तिने वृषभचे हात आपल्या हातात घेतले. ती तीन वेळा चुटकी वाजवणार तेवढ्यात ती लहान मुलगी म्हणाली,
अंकिताला सांगा, सीमा तिची आठवण काढत होती.
त्या मुलीचे वाक्य ऐकून अमिषाला ती रात्र आठवली जेव्हा अंकिताने सीमाबद्दल पहिल्यांदा सांगितले होते. अमिषाने तीन वेळा चुटकी वाजवली आणि पुन्हा वृषभचा हात पकडला. काही वेळात ती पुन्हा त्याच खोलीमध्ये आली. तिच्या समोर भिकाजी बसला होता. ताई, काम झालं आहे. हनुमा, आत्ताच ती जागा मोकळी करा जिकडे खिडकी होती. त्यांचा मार्ग बंद करण्याचा आपल्याला काहीच हक्क नाही. आणि ताई, आता वृषभ दादा नक्की बरे होतील. माझं काम झालं आहे, मी येतो आणि जमलं तर ही खोली वापरू नका. एवढे बोलून भिकाजी निघून गेला. हनुमाने लगेच त्या भिंतीमध्ये केलेले नवीन बांधकाम तोडले आणि खिडकी मोकळी केली. काहीच वेळात पांडुरंगचा फोन आला की वृषभ शुद्धीवर आला आहे आणि तो ठीक आहे. चार दिवस हॉस्पिटलमध्ये राहिल्यानंतर वृषभ पूर्णपणे बरा झाला. नंतर हनुमाच्या मदतीने त्यांनी तालुक्यामध्ये एक नवीन घर घेतलं आणि त्या घराला कुलूप लावलं, पण वरच्या खोलीची खिडकी तशीच उघडी ठेवली. ती खिडकी अजून सुद्धा उघडी आहे, त्यामधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा एटी स्टोरीटेलर चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.